नमस्कार, जिल्हा बातमीमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. शनिवार 2 मार्च 2023 रोजी लातूरच्या शासकीय विश्रामगृह येथे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांची उपस्थिती होती. यावेळी लातूर जिल्हा कार्याध्यक्ष बलांडे, राज्य संघटक प्रा बापू गायकवाड, समता सैनिक दलाचे राजाराम सरवदे यांच्यासह संजय गायकवाड, दिलीप गायकवाड यांच्यासह महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच महिला पदाधिकाऱ्यांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी the Buddhist school लातूरच्या वतीने लातूर बुद्धिस्ट स्कूलचे प्राचार्य तथा संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने भीमराव आंबेडकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच the Buddhist international स्कूलची वार्षिक शैक्षणिक सहलीला झेंडी दाखवण्यात आली. आमचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
काय करा, अच्छा, इकडे वर उभा राहा, इकडे उभा राहा, वर उभा राहा. तुम्ही सर्वजण इकडे तोंड करून उभा राहा. चला, एक समजून पोरं इकडे. असं, असं या. इकडे या. पाठीमागे या.
सर, झालं का मोबाईल?
राहुल.
भीमराव साहब संघर्ष करो, भीमराव साहब संघर्ष करो.